पेडणे तालुक्यातील धारगळ सुके कुळण येथे मोटरसायकलला अज्ञात वाहनानं ठोकरल्यानं झालेल्या अपघातात संजय सुरेश जळवी वय एकोणपन्नास, राहणार पेंडूर, तालुका वेंगुर्ले हा तरुण जागीच ठार झाला. संजय जळवी हे मोटरसायकलने कामावरून येत असताना त्यांना अज्ञात वाहनानं ठोकरलं. ही घटना मंगळवारी दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास घडली. पेडणे पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला. अपघातस्थळी पेडणे आमदार प्रवीण आर्लेकर यांनी मदत कार्यात सहभाग घेतला. मयत संजय जळवी हे गोव्यात पेट्रोल पंपावर कामाला होते. ड्युटी आटपून ते मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून आपल्या मोटरसायकल एम एच शून्य सात एकाहत्तर एकसष्टने घरी येत होते. धारगळ सुके कुळण उड्डाण पुलाच्या जवळ अज्ञात वाहनानं त्यांच्या गाडीला धडक दिली. यात संजय जळवी हे रस्त्यावर कोसळले आणि जागीच मयत झाले. त्याच दरम्यान पेडणे मतदारसंघाचे आमदार प्रवीण आर्लेकर यांनी घट अपघातस्थळी धाव घेतली. त्यांनी रुग्णवाहिका आणि पोलिसांना पाचारण केलं. अपघात घटना अत्यंत दुर्दैवी असून अपघाताला कारणीभूत असणाऱ्याचा शोध घेऊन त्याच्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश त्यांनी पोलिसांना दिले. घटनास्थळी मोपा सरपंच सुबोध महाले यांनीही मदत कार्यात सहभाग घेतला. मयत संजय जळवी यांच्या पश्चात पत्नी, दोन मुली असा परिवार आहे. जळवी यांच्या अपघाती निधनानं पेंडूर गावावर शोककळा पसरली आहे.
तो गेलो रे, एक आर टी ओ आसलो पळय, तो फुडें गेलो.
हां, आर टी ओ
तो बघून ए तो बघूनय गेलो.
आनी तेन्नाच हो एक्सिडंट तेच्या पयलीं जाल्लो. काय दिसलें सर तुमकां येवन?
हे सायडीन हांव वयतालो आतां धारगळे धारगळे हांव आहा. आतां तेजेर गाडी मारून तो कोण तरी पळ्ळो ऑलरेडी आनी तेजी म्हाका दिसता ऑन the spot death जाल्या. हांवें पळयल्या जाल्यार ती डेथ जाल्या आतां जाल्यार
सर, आतां हांगर पुलिसूय ना आनी एखादी एम्बुलन्सय पावना.
ना, ऑलरेडी ऑलरेडी हांवें पुलिसाक इन्फॉर्म केल्लें आसा.
तुमी कळयल्यात.
पुलीस पुलीस येता आतां. हांव हांगासरूच आहा. जेन्ना एक्सिडंट जाला पळय तेन्नासून हांव हांगासरूच आहा.
Yes yes thank you
पूण जे कोण आतां पळ्ळ्या पळय ताका आतां तेजी इन्क्वायरी जातली आनी ताका धरपाक आमी हें.
sir, thank you, thank you, thank you.